नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली सातशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली दोनशे तीस क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली बावीसशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली दोन हजार सहाशे पासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली छप्पन क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.